डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक डब्ल्यू डी मध्य भारताच्या दिशेने सरकत असून मध्य भारतावरही पावसाळी वातावरण तयार झालं आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला असलेला कमी दाब थोडा श्रीलंकेच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. दोन्ही सिस्टम जवळ आल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाच्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की गेल्या दोन वर्षापासून राजस्थानसारख्या राज्यामध्ये जिथे पावसाचं प्रमाण खूप कमी असतं त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढलेलं आपण बघतो आहोत. मध्य प्रदेशवरही किंवा छत्तीसगडवरही सध्या विरळ पावसाची परिस्थिती आहे. महाराष्ट्रात सध्या लगेचच ढगाळ परिस्थिती किंवा फार वातावरण नाही, मात्र दिवसभर ऊन तापतंय आणि संध्याकाळी पावसाळी वातावरण तयार होतंय अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. हे साधारणपणे हे मान्सून पूर्व पावसाचं लक्षण असतं. काल अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळी आणि संध्याकाळी पाऊस झाल्याचं बघितलेलं आहे. आपण काल बघितलंय की बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गारपीट झालेली होती. काल वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याचे व्हिडिओ शेतकऱ्यांनी पाठवले आहेत. काल अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळीच गारपीट झालेली होती. वाशिम, हिंगोली, नांदेडच्या काही भागामध्ये, बुलढाणा, अमरावती असं पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं अकोल्यासह. त्यामुळे वादळी पावसाला आता सुरुवात झालेली आहे. सगळ्यांनी काळजी घ्या. आपण जे एफ एस मॉडेलमध्ये बघतो की आज देखील विदर्भात आणि विरळ स्वरूपात मराठवाड्यात पावसाची शक्यता कायम आहे. उद्या देखील अकरा तारखेला मराठवाड्यातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता दिसते आहे. पावसाचा जोर नसला तरी देखील गारपिटीचं वातावरण आणि वादळी पाऊस अशा प्रकारचा पावसामध्ये किंवा विदर्भ मराठवाड्यात होण्याची शक्यता कायम आहे. हे वातावरण तेरा तारखेलाही असणार आहे. मात्र चौदा तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होईल असा एक थोडा अंदाज येतोय. पंधरालाही हलकी ढगाळ परिस्थिती राहील. सोळालाही हलक्या ढगाळ परिस्थितीची शक्यता आहे. सतरा तारखेला अरबी समुद्रात एक कमी दाब तयार होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. अठरा एकोणीसला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही. स्कायमेटने विदर्भामध्ये पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आज दाखवली आहे. उद्या देखील विदर्भ मराठवाड्यात थोडं पावसाळी वातावरण राहील. त्याचं प्रमाण बारा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात थोड्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे.
हे पावसाचा प्रभाव तेरा तारखेला राहण्याची शक्यता आहे. मात्र चौदा तारखेपासून पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. जवळपास वीस तारखेपर्यंत पावसाचं वातावरण कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास चौदा ते वीस केवळ स्थानिक ढग असतील, काही ठिकाणी विरळ पाऊस पडेल, पावसाचा जोर कमी राहील. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा जरी अंदाज बघितला तर या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. विदर्भात एक पावसाळी परिस्थिती तयार होते आहे. ही मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती अकरा तारखेलाही राहणार आहे. बारा तारखेलाही पावसाळी वातावरण राहील, परंतु त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. केरळ आणि तामिळनाडूच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरातून सरकणार आहे. तेरा तारखेला देखील मराठवाडा विदर्भात थोडं पावसाळी वातावरण अरबी समुद्रातील कमी दाबामुळे निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. चौदा तारखेला मात्र हा पावसाळी प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव पंधरालाही असणार नाही. सोळा तारखेलाही पाऊस उघडण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला थोडं सोलापूर, सांगली, कोल्हापूरच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं. अठरा तारखेला मात्र पावसाचा जोर कमी होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पावसाळी वातावरण एकोणीस तारखेला दाखवलेलं नाही. ए I F S मॉडेलने पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात ट्रपलाईनमुळे दाखवली असली तरी या प्रकारचं वातावरण तयार होईल असं वाटत नाही.